मोरेवाडीतील चव्हाण कुटुंबियांनी लेकीच्या अठराव्या पुण्यस्मरणानिमित्त केले शालेय साहित्याचे वाटप. विद्या मंदिर मोरेवाडी तालुका भुदरगड येथील नूतन संतोष चव्हाण हिच्या अठराव्या पुण्यस्मरणानिमित्त शालेय उपयोगी साहित्य वाटप करण्यात आले. समाजातील गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक मदत मिळावी या उद्देशाने एका आगळ्या वेगळ्या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. आपल्या लेकीच्या अठराव्या पुण्यस्मरणानिमित्त पालकांनी सामाजिक बांधिलकी जपत शालेय साहित्य वाटपाचा उपक्रम राबवला. या उपक्रमाअंतर्गत विद्यामंदिर मोरेवाडी येथील विद्यार्थ्यांना शालेय उपयोगी साहित्य व अंगणवाडीतील मुलांना चटईचे वाटप करण्यात आले. शिक्षण हा प्रत्येक मुलाचा हक्क असून आर्थिक अडचणीमुळे कोणाच्याही शिक्षणात अडथळा येऊ नये या भावनेतून हा उपक्रम राबवण्यात आल्याचे आयोजकांनी सांगितले. कार्यक्रमावेळी विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसून येत होता. चव्हाण यांच्या पालकांनी आपल्या लेकीच्या पुण्यस्मरणानिमित्त औचित्य साधून समाजोपयोगी उपक्रम राबवल्याबद्दल उपस्थितांनी त्यांचे कौतुक केले. यावेळी माजी उपसरपंच अश्विनी चव्हाण, संतोष चव्हाण, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष मिलन नलवडे, डॉक्टर अरुण नलवडे, जयवंत सुतार, प्रवीण नलवडे, अनिल सुतार, अभिजित मोरे, संदीप पांगिरे, प्रियांका मोरे, आदित्य चव्हाण उपस्थित होते. स्वागत व प्रास्ताविक मुख्याध्यापक मनोहर देसाई यांनी केले तर आभार विजय कांबळे यांनी मानले.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी सहयाद्री Live चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.